जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाट्यात एक कांदा आवक पंधरा हजार तीनशे सदोतीस पिशवी कांदा आवक आली होती. काही निवडक वकले म्हणजे सुपर मोठ्या साईजचे गोळे कांदे हे चारशे तीस ते चारशे एक्कावन्न रुपयाने सातशे पस्तीस पिशव्या विकल्या गेल्या. सातशे पचवीस पस्तीस पिशव्या या चारशे तीस ते चारशे एक्कावन्न रुपये या भावाने विकल्या गेल्या. तर गोळे कांदे सरासरी चारशे वीस ते चारशे तीस रुपये हे दोन हजार चारशे नऊ पिशव्या विकल्या गेल्या. सरासरी सुपर मीडियम कांदे तीनशे नव्वद ते चारशे दहा रुपये असा बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे तीनशे पन्नास ते तीनशे नव्वद रुपये, तर बदले कांदे दोनशे वीस ते तीनशे एकतीस रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.